असं आहे की माननीय शरद पवार साहेबांचे सर्व भारतातील सर्व जे मेजर पक्ष आहेत त्यांच्या सर्व नेत्याशी अतिशय चांगले संबंध आहेत. अनेक वरिष्ठ नेता म्हणून सगळे शरद पवार साहेबांना मानतात. त्याच्यामुळे शरद पवार साहेबांनी जी सध्याची परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये सुद्धा इंडिया आघाडीला जे घवघवीत यश संपूर्ण भारतामध्ये मिळत आहे, त्याच्यामुळे नितीश कुमार सुद्धा थोडे चलबिचल असतील, नायडू सुद्धा साहेब थोडे चलबिचल असतील, त्यामुळे त्यांनी बहुतेक फोन केला असावा की अशा परिस्थितीमध्ये सर्वांनी इंडिया आघाडीला त्या निमित्तानं ज्या पद्धतीचं सध्याचं जे चित्र होत आहे, मोठ्या प्रमाणात इंडिया आघाडीच्या सर्व राज्यातनं ज्या पद्धतीला पाठिंबा मिळतो आहे, त्याच्यामुळे बहुतेक त्यांची काही चर्चा झाली असणार.
2019मध्ये पवारांची जादू लागली, त्यानंतर विधानसभेतलं चित्र बदललं होतं. आता सुद्धा पवारांची जी जादू राहील ती चालेल का? पूर्ण इंडिया आघाडीमध्ये अतिशय महत्वाची भूमिका राहील पवारांची संपूर्ण घडामोडीत राजकीय.
तुम्हाला माहिती आहे 2019मध्ये सर्व म्हणून म्हणत होते की भारतीय जनता पार्टी राज्यात येईल, पण पवार साहेबांनी ज्या पद्धतीने संपूर्ण सगळ्यांशी चर्चा करून सर्वांना एकत्र आणून जे चित्र घडवलं, त्याच्यामुळे महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये 2019ला स्थापन झालं. आता तशाच प्रकारची परिस्थिती पवार साहेबांचे सर्व राज्याच्या सर्व नेत्याशी अतिशय चांगले संबंध असल्यामुळे पवार साहेब काही घडू शकतात. पण एक महत्त्वाचं आहे, तो दुसरा प्रश्न आहे, पण ज्या पद्धतीनं सर्व इंडिया आघाडीच्या सर्व नेत्यांनी एकत्र येऊन ज्या पद्धतीने ही संपूर्ण देशामध्ये निवडणूक लढवली, सोनिया गांधी यांच्या नेतृत्वाखाली, इकडे शरद पवार साहेब, इकडे उद्धवजी ठाकरे, बाकी सर्व जे मित्रपक्षाचे जे आमचे केजरीवाल साहेब, जे कोणते सर्व मित्रपक्षाचे सर्व होते, इंडिया आघाडीचे सर्व नेते मंडळी एकत्र येऊन सर्वांनी ही निवडणूक लढवली आहे. त्याच्यामुळे इंडिया आघाडीला घवघवीत यश मिळताना दिसत आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये मी पहिले पण सांगतो, 1.5 महिन्यापूर्वी माझ्या घरासमोर बोर्ड लावला होता की महाराष्ट्रामध्ये चमत्कार घडणार, तशाच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये सुद्धा चमत्कार घडण्याची परिस्थिती इथे दिसते.
चांगला स्ट्राईक रेट आहे, कारण की विदर्भात असो, विदर्भात तर 100% स्ट्राईक रेट राष्ट्रवादी काँग्रेसचा तुमच्या, आणि महाराष्ट्रात सुद्धा स्ट्राईक रेट जबरदस्त आहे. कसं पाहताय हे यशकडे? पवारांनी या वयात ज्या पद्धतीने संपूर्ण प्रचार एक हाती पेलला आणि त्यानंतर हे यश मिळत आहे सगळं.
मला अजूनही खात्री आहे की आमच्या 10पैकी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पवार साहेबांच्या 10पैकी 9 जागा तरी निवडून येतील आज, याची मला खात्री आहे. काँग्रेसच्या सुद्धा अतिशय चांगल्या विदर्भामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जागा आलेल्या आहेत, शिवसेनेच्या सुद्धा चांगल्या आलेल्या आहेत आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा सर्व काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना सगळे मित्रपक्षांनी मिळून जी आघाडी इथे महाविकास आघाडी स्थापन केली, त्याच्यामुळे चांगलं यश आमच्या महाविकास आघाडीला महाराष्ट्रात मिळतंय आणि याचा परिणाम पुढे 4 महिन्यांनी होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा होईल. आजची तारीख, आजची वेळ या महाविकास आघाडीची सत्ता महाराष्ट्रामध्ये 4 महिन्यानंतर आल्याशिवाय राहणार नाही.